माननीय खासदार संजय काका पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सांगली शहरातील निवारा बेघर केंद्र सांगली, हौसाई वृद्धाश्रम सांगली, वृद्ध सेवाश्रम सांगली येथे वृद्धाच्या अपंगाच्या उदरनिर्वाहाचा विचार करून तिन्ही वृद्धाश्रमांना धान्य व फळे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने जिल्ह्याचे युवा नेते माननीय प्रभाकर बाबा पाटील यांनी उपस्थिती दाखवून सर्वांना खाऊ व जेवण वाटप केले. या भावनिक व संवेदनशील कार्यक्रमास उद्देशून प्रभाकर बाबांनी आपल्या मनोगतमध्ये आपण आपल्या समाजाचे काहीतरी देणे लागतो या भावनेतून स्वतःच्या आईवडिलांचे पालनपोषण तर कराच, पण वृद्धांना आणि समाजातील उपेक्षित घटकांना सर्वांना मदत करत राहू. त्यासाठी संजय काकांच्या मागे तुमचे प्रेम आशीर्वाद कायम असू देत, असे सांगितले. या कार्यक्रमाचे नियोजन युवा नेते नितीन भैया पाटील, एच आर एस ग्रुप सेक्युरिटीचे प्रोप्रा श्री प्रवीण काका चव्हाण, कॉन्ट्रॅक्टर श्री साखरे साहेब, step grow fertiliser private limited director Shri Rahul Pawar, Sachin Jagdale, Amey Patil, Prathamesh Patil आणि संजय काकांचा मित्रपरिवार उपस्थित होते.
तासगांव Live News मराठीसाठी प्रतिनिधी राज चव्हाण.